की मला वाटते इम्तियाज़ जलील आपली औकात आणि आपली परिस्थिती विसरली आहे त्यांनी जे म्हटलं की सिर्फ मुमराह नाही पूरी महाराष्ट्र को हरा करेंगे छत्रपती की औलादें छत्रपती के भक्त और उनका खून हमारे अभी भी शरीरों में दौड़ रहा है तुम नहीं तुम्हारे सात पीढियाँ ऊपर से नीचे आए तो वो भी हरा नहीं कर पाएंगे महाराष्ट्र को इतना एवढा मानसिकतेचे जे पद्धत आहे मला वाटते की इम्तियाज़ अलीला तमीज हा विसरलेला आहे आम्ही मायनॉरिटी म्हणून अल्पसंख्या म्हणून या देशामध्ये त्यांना आपले घरामध्ये आपल्या देशामध्ये थपून घेत आहे त्याचा अर्थ हे नाही की सगळ्यांनी बांगड्या घालून बसलेले आहे ज्या दिवशी आम्हाला दाखवण्याची वेळ आली तर पंधरा सेकंड आजही काफी आहे तुमच्या स्वप्नातली हिरवं करणं हा पूर्ण होणार नाही आणि असे लोकांना ज्यांना तमीज विसरलेले आहे जे बायांबद्दल जेही बोलतात पत्रकार परिषद घेऊन पूर्ण महाराष्ट्राला धमकी देऊन राहिल्या की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे त्या पूर्ण महाराष्ट्राला आपण हिरवा करू तर तुमच्या धमक्याला आम्ही भीकसुद्धा घालत नाही इमत्या जलील लक्षात ठेवा तुम्ही ज्या शहरात राहतात त्या शहराचं नाव संभाजी महाराजांच्या नावाने दिलेलं शहर आहे आणि तुम्ही जर बदतमीजी सोडली नाही आणि महिलाबद्दल आणि या महाराष्ट्राबद्दल अशब्द बोलणं सोडलं नाही तर तुम्हाला या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये हिंडण्यासाठी किती त्रास होईल तुम्ही लक्षात आणून घ्या एकदा त्याचं जर एक ही जगह तुम में घूम पाए मेरा नाम भी नमनीत राणा तमीज में रहकर अपने काम करो और जे है वहाँ पर अपनी औकात में रहो तनी असं म्हटलं की सेवकांसोबत पालकमंत्र्यांनी चर्चा केली आता कोर कमिटीची बैठक झाली तेवढी काय चर्चा केली कारण पंचेचाळीस वरून पंचवीस वर भाजप आले नाही पण जेही निर्णय झाला आमचे पालकमंत्री साहेब खूप पॉझिटिव्ह प्रत्येक गोष्टीला घेता सगळ्यांचे अभिनंदन केलं आमच्या सगळे नगरसेवकांचं आणि सगळ्यांना विचारलं कशा पद्धतीने आपण काम करणार आहे काय तुमच्या डोक्यात आहे सगळी गोष्टी केली आणि आपण काय काय प्रचाराच्या वेळी सगळ्यांना सांगितलं आम्ही काय काय करू आणि त्याच्यामध्ये का आपण काय काय पहिल्या स्टेपमध्ये करणार आहे मला वाटते पालकमंत्री पालक तत्व पालक कशाला म्हणते तर ते साहेबांना चांगल्या पद्धतीने माहित आहे मॉरल डाऊन ना करण्यापेक्षा मॉरल आपण कशा वाढवलं पाहिजे आणि ज्या लोकांनी आम्हाला मतांचं कर्ज आमच्यावर दिलेलं आहे त्या कर्ज आपण कशा फेडून त्यांचे कामं करून दिले पाहिजे त्या पद्धतीने मिटिंग बैठक झाली आणि सगळ्यांना ॲप्रिशिएट केला आणि खूप प्रेमाने समजून सांगत होते मला वाटते पालक तत्व असंच राहिलं पाहिजे जे जागा पंचेचाळीस आलं त्याच्यावर काय बोलतात त्याच्यावर मला वाटते की आमच्या भावनकुळे साहेब ते पूर्ण अभ्यास करत आहे कुठे दोन आल्या कुठे तीन आले कुठे तिन्ही आले कुठे एकच आले तर सगळी गोष्टीचा अभ्यास करत आहे आम्ही पण आता येणारे काळात दोन तीन दिवसामध्ये महापौर उपमहापौर स्थायी स्थमिती सगळं आहे तर कोण कोण किती वेळा निवडून आला आहे काय आलं आहे ते सगळे अभ्यास करेन आणि कशा पद्धतीने का माहिन झाल्यात त्याचाही अभ्यास बावनकुळे साप महापौर पदाची निवडणूक आहे तीस जानेवारीला मला असं वाटते कार्यकर्त्यांची इलेक्शन होती आणि प्रत्येक कार्यकर्ता हा खूप मनापासून काम करते शतरंज उचलून एवढे एवढे वर्ष काम करतात आणि आता त्यांना एवढे मोठे पदावर बसवण्यासाठी पक्षांनी जबाबदारी म्हणून तिकीट दिली आहे तर ते सगळे वर्थ आहे त्याच्यामध्ये ज्यांनाही कोणाला भेटल्या तर मला वाटते ते कॅपेबल असेल म्हणूनच त्यांना महापूरची पदावरही बसवणार आहे